लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जळगाव शहरात केंद्रीय गृहमंत्री amit shah येणार आहे आणि त्यातच एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, ती म्हणजे चाळीसगावचे भाजपचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील लोकसभा निवडणुकीच्या उंबरठ्यावर अडचणीत सापडलेले दिसत आहे. खासदार उन्मेष पाटील यांच्यासह त्यांच्या नातेवाईकांच्या विरोधात पोलिसात लेखी तक्रार दिल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. ही तक्रार प्रसिद्ध उद्योजक तथा फिर्यादी संजय शिनगारे यांनी दाखल केली आहे. त्यांनी या तक्रारीत अनेक गंभीर बाबींचा उहापोह केला आहे. प्रामुख्याने या तक्रारीत नमूद करण्यात आले आहे की खासदार उन्मेष पाटील, त्यांचे मेहुणे प्रशांत वाघ, CS Jadhav व त्यांचे मावस भाऊ रामेश्वर भानुसे यांनी शिनगारे बंधूंना बोली लावून विकत घेतलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील श्रीनिवासा प्रोटीन प्रायव्हेट लिमिटेड, पूर्वीचे रसोया प्रोटीन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत गोड बोलून व विविध आश्वासने देऊन संचालक म्हणून प्रवेश मिळवला. तसेच कंपनीच्या खात्यातून बळजबरीने हात उसवण्याच्या नावाखाली वेळोवेळी 3.5 कोटी रुपये हे CS Jadhav यांच्या वडिलांच्या नरहरी जाधव यांच्या खात्यात वर्ग करून घेतले. तसेच या कंपनीचे कर्ज मंजूर होण्यासाठी व युनिट चालू करण्यासाठी लागलेला खर्च 10.5 कोटी रुपये हा आम्ही नंतर तुम्हाला देऊ, परंतु मागितले असता असे सांगितले, परंतु पैसे मागितले असता देणार नाही असे सांगून काय करायचे ते करा असे धमकवल्याचा आरोप आहे. शिवाय ईडी, सीबीआय मागे लावायची धमकी देऊन पैसे देण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आला आहे. इतकेच नाही तर वेळोवेळी 3 कोटी रुपयांची रक्कम खासदार साहेबांना लागते आहे असे सांगून कंपनीतून काढून घेतली. या पैशांचीही मागणी केली असता शिनगारे बंधूंसह संचालकांना धमक्या देऊन दमदाटी केली व पैसे देखील दिले नाही. तसेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून कंपनीच्या संचालक पदाच्या कोऱ्या राजीनामा पत्रावर सह्या देण्यास धमकावले. कंपनीतील शेअर्स रक्कम 20 कोटी रुपये मला रोख स्वरूपात द्या, मी तेही तुम्हाला फिरून देतो, म्हणजे तुमचा व कंपनीचा काही संबंध राहणार नाही असे बजावले. तसेच छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय विश्रामगृहावर शिवीगाळ, दमदाटी करून धमक्या दिल्या अशा आशयाचे संजय मोहनराव शिनगारे यांनी बेगमपुरा पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. 2 मार्च रोजी पोलिसांनी तक्रारी अर्ज स्वीकारला असून या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचे कळते आहे.